रेशमासाठी आभ्याचं उत्तर काय असणार आहे आणि आभ्या कोणाला निवडणार आहे आणि त्याचबरोबर आभ्या गाव सोडणार आहे का? तर नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे आर पी अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थोडा न वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर जसं की मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंच आहे की रेशमाच्या जे मनात होतं ते आभ्याला तिने सांगितलेलं आहे, कारण तो हाच वेळ होता, कारण यानंतर आभ्या मुंबईला म्हणजे शहरामध्ये जाणार होता. तर हे सर्व तर तुम्ही मागच्या एपिसोडमध्ये पाहिलंच आहे. तर मी आता सांगणार आहे येणाऱ्या एपिसोडमध्ये नेमकं काय काय होणार आहे आणि आभ्या कोणाला निवडणार आहे, रेश्मा की kevda, आणि आभ्याचे नक्की खो खरे प्रेम कोणावरती आहे. जसं की आपल्याला या वेबसिरीजमध्ये पाहायला भेटलेलं आहे, आभ्या जो असतो त्याचं केवडावरती प्रेम असतं. रेश्मा ही जी असते ती मैत्रिणीसारखं राहून जीवापाड प्रेम करणारी. तर आता अभिजित कोणाला निवडणार हा अभिजित पुढे खूप मोठा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर तो कसा सोडवेल हे येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला भेटणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. मला तर वाटतंय तो रेशमाचं मन मोडणार नाही. तर तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण असेच व्हिडिओ तुम्हाला आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटत असतात. त्याचमध्ये त्याचसोबत कमेंटमध्ये रेशमासाठी रेड हार्ट आणि केवडासाठी येलो हार्ट हे करा.